दर वर्षा कुडचड्यार चंदेरी महोत्सव जाता पूण नियोजनात कसलीच सुधारणा दिसून येणार महोत्सव सुरू जावचे जा पयलीं कुडचडे नगरपालिका आयोजकाचेर जायत्यो अटी घालून महोत्सवाक मान्यता दिता पूण आयोजकांनी थारिल्ल्या अटीकडे दुर्लक्ष करतात हे परत परत दिसून आयलां अदुई पर अदुई उन, परप्रांतीय लोकांची भोवडी करपी चंदेरी महोत्सवांत जायतीं दुकानां उबारल्यांत पण ह्या लोकांक सुविधा दिवपाक आयोजकांक अपयश आयलां सैमीक विधी खातीर हांगा येवपी लोकांक बायोटॉयट मेळू चडशे स्थलांतरीत लोक उक्त्या सुवातेर वचून सोच करतात आणि सध्या ह्या वाठारांत दुर्गंधी पसरल्या चंदेरी महोत्सवच्या ह्या जाग्यार फक्त दोन बायो टॉयलेट स्टेज आसा थंय बसयल्यात आणि हे बायो टॉयलेट फक्त आयोजकां खातीर आसात असे दिसून येता पण ही सुविधा बाकीचे लोक हांगा येतात तांका मेळू नशल्या कारण चढशे लोक उगड्यार वचून नैसर्गिक विधी करतात ह्या महोत्सा खातीर लाखांनी रुपया खर्च जावपाक लागल्यात आणि आयोजक लोकांक जी सुविधा उपलब्ध करून जाय ती सुविधा उपलब्ध करून दिवपाक अपेशी ठरल्यात ह्या प्रकरणात कुडचडे नगरपालिका ओगी रावल्या लोकांनी हार प्रश्नचिन्ह निर्माण केला दर वर्सा आयोजित जावपी हो महोत्सव कांय जाणां खातीर पुरामेतो बाजार जावन उरला अशी मदीं बरीच चर्चा लाग रंगपाक लागल्या